सो मागवलेलं आहे आणि हे बटरस्कॉच. आपला एक मॅटर झालेला की अरे माझं मॅटर असं झालं, मला ऑफिसचं काम आलेलं, मग मला परत bye bye please please please.
काय मॅटर झालता नागेश तुझा? नागेशनी direct Ignore हाणलंय जबरदस्त.
अरे बोल बोल. अरे भाई तुम्ही ब्लॉग,
ते आता आदेश सांगेल आपल्याला काय गाडी घेतल्यावर काय.
हा तुला कसं वाटतं तुझी गाडी घेतली त्याच्यानंतर आता विशालची गाडी येते
विशालची गाडी येते. विशालची गाडी आतमधून एकदम प्रीमियम आहे. तर कॉफी
ब्लॉगमध्ये
आपण आता
आलेली.
आपण हा गाडीचे पण
इथून पुढे आपण गाडीत नेक्सॉन आणि ब्रेझामध्ये
कम्पॅरिझन.
कंपॅरिझन होती त्यावेळी हा माझे ओरा जे गाडी त्याची ती कशी खराब आहे सांगत होता.
कंपॅरिझन काढू. हो. हा, परत और एक आणू, तीन गाड्या.
हा रूमच्या तिथे आलेलो आहे आणि मस्त नारळ खातो आपण. पण ऑफिसचं काम वगैरे होतं त्यामुळं बॅग आवरणच नाही झालं. हो झाले झाले. नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज आपण रूमवरच म्हणजे वर्क फ्रॉम होमच करतोय. आपल्याला घरी जायचं आहे उद्या, ठीक आहे. आज आहे शुक्रवार आणि आत्ता आपण दुपारी आपल्याला जेवण करायचं होतं, पण तर काहीतरी खावंसं वाटलं होतं आणि त्यामुळे <clears throat> आपण काय केलेलं आहे तर आपण आणलेलं आहे, आपण मागवलेलं आहे. तर हे मागवलेलं आहे, दिसतंय का? सो आपण मागवलेलं आहे पिझ्झा आणि आपण आता तो खाणार आहोत. त्यासोबत आपण मस्तपैकी असं Domino's pizza butterscotch mousse cake पण मागवलेला आहे आणि भारी लागतो I think हा माऊस केक. सो ट्राय करूयात, बघूयात कसा आहे कसा नाही ते. आणि बघू आजचा आपण ब्लॉग सुरू करतोय आणि ह्याच्या घराकडे जायचं आहे. मग उद्या पण मस्त मजा असणार आहे, कारण आदेश आणि मी जाणार आहेत एकाच कारमध्ये, त्यामुळे मग मजा येणार आहे उद्या पण. भारी असणार आहे सगळा ब्लॉग उद्याचा पण, आणि आजचा तर भारी होणारच आहे ब्लॉग. सो चलो मग करूयात आपण ब्लॉगला सुरुवात आणि बघूयात आता काय आहे काय नाही ते पुढे. आपण डॉमिनोजवरून मागवलं होता पिझ्झा आणि हा आहे पनीर पिझ्झा, ठीक आहे. आणि असं मस्त ऑफिसचं काम वगैरे करत आता आपण हे खाणार आहोत. सो मागवलेलं आहे आणि हे बटरस्कॉच आणि ऑफिस क्लास. तर मित्रांनो, जसं की आपण म्हटलं होतं आपल्याला विशालची कारची डिलिव्हरी घेण्यासाठी जायचं आहे, तर आपण आता चाललेलो आहोत <clears throat> कात्रजकडे, ठीक आहे. तर आपल्याला निघायला जरा उशीर झालेला, त्यामुळे आपण डिरेक्टली कॅब केलेली होती आणि कॅब करून आपण पोहोचलो होतो ज्या ठिकाणी आपल्याला गाडी घ्यायची होती. तर मित्रांनो आपण आलेलो आहे, पोहोचलो आता जस्ट. आपला एक मॅटर झालेला की अरे माझं मॅटर असं झालं, मला ऑफिसचं काम आलेलं, मग मला परत माघारी जावं लागलं.
काय मॅटर झालता नागेश तुझा?
मग मी आता कॅब करून आलो डायरेक्ट.
आम्ही मस्तपैकी आयला बघ, मी बोलायला लागलो की मला सगळ्या नागेशनी डायरेक्ट इग्नोर हाणलंय जबरदस्त.
विशालची गाडी आहे इथं लावलेली मस्तपैकी. अरे भाई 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 प्लीज प्लीज प्लीज. अरे बोल बोल. अरे भाई तुम्ही ब्लॉग बघितला नसेल याचा तर एकदा बघा जाऊन, खूप खतरनाक ठिकाणी गेलता हा, हरवलं बिरवलं असतं पण आता आलाय परत माघारी, बरं झालं तेवढं तरी. आणि बोलतो.
आपण विशालची गाडी घेतलेली आज, नेक्सॉन प्युअर प्लस. तर आपली गाडी रेडी झालेली आहे इकडं.
इकडं आपली, इथं आपली गाडी नागेची ही ब्रेझर.
हे बघा, कोणती ही? मग ही काय? ओ ओके, तू आपली काय? अरे बापरे, इथे बघा, हे आदेशची गाडी आहे.
हा बस क्या भाई,
ती पण आपण एक महिन्यापूर्वीच घेतली, आता विशालची पण घेतली. असं खतरनाक गाड्या बिड्या चालू आहेत आता.
दोन दोन गाड्या, दोन गाड्या झाल्या.
हां, पुढच्या महिन्यात एक गाडी येईल आता.
नागेशकडे ऑलरेडी गाडी आहे.
पुढच्या महिन्यात आता ऑलरेडी गाडी येईल आणखी एक टू व्हीलर. तर असं आहे सगळं.
आला काय?
तर बघूयात विशाल आल्यावर जरा बोलू त्यासोबत काय विषय आहे काय नाही.
हा ये मग, आमच्या अजून टाइम आहे डिलिव्हरीला.
कोण आहे, कोण आहे रे? आपण आत्ता आलेलो इथे, बघू शकता. तर छान असं आवरलेलं आहे दिवाळीचं यांनी आणि आपली गाडी बाहेर लावलेली आहे डिलिव्हरीची. तर ती गाडी घेणार आहोत आपण. विशालला आता बोलूयात जरा, विशालला कसं वाटतंय काय जरा, नाही का? मी पण जरा भारी दिसतोय असं. तर आता कॉफी वगैरे आलेली. आणि विशाल कसं वाटतंय?
गाडी घेऊन आता चालवायला शिकू आपण आणि मग तुला रिव्ह्यू सांगतो गाडी.
ओके, पण गाडी घ्यायचं ते तो फील कसा आहे गाडी
मग गाडी सोबत एकदम भारी. पहिली गाडी,
आतमध्ये एकदम प्रीमियम आहे.
धर ते तिथे धर जरा, आपलं आपलं जरा व्हाईस येत नाही.
पहिली फर्स्ट टाइम,
तर आपल्याला आयफोन घ्यायचा आहे आपल्याला.
नागेश तो माहित नाही आणले का अजून?
अरे माईक आणणार नाही, आपल्याला आयफोनच घ्यायचा आता थोड्या दिवसात.
नाही, पहिले आता आदेश सांगेल आपल्याला काय गाडी घेतल्यावर काय.
हा, तुला कसं वाटतं तुझी गाडी घेतली त्याच्यानंतर आता विशालची गाडी येते?
विशालची गाडी येते. विशालची गाडी आतमधून एकदम प्रीमियम आहे. ते मर्सिडीज मध्ये वगैरे तसले नॉब असतात ना फिरवायचे, गिअर बीर, रेसिंग कार, एकदम जबरदस्त आहे.
हा भाई, जबरदस्त आहे का ते? बसून बसावं लागतंय ना.
तुम्हाला आपण रिव्ह्यू देणार आहे आतमध्ये गाडी बसून, गाडीमध्ये बसून.
हा,
तर तुम्ही व्लॉग बघत राहा कंटिन्युअसली. आता मस्त कॉफी आलेली.
ब्लॉग मध्ये आपण हा गाडीचे पण
आता इथून पुढे आपण गाडीत नेक्सॉन आणि ब्रेझामध्ये
कम्पॅरिझन
कम्पॅरिझन भांडण करायचे जसं तो ऑरामध्ये करत होता
कंपॅरिझन काढू.
तुम्ही
ना.
हो.
बघत राहा.
म्हणजे ब्रेझा आणि जेव्हा नेक्सॉन घ्यायची होती त्यावेळी हा माझे ओरा जे कार आहेत त्याची ती कशी खराब हे सांगत होता.
हो. हा, परत और एक आणू तीन गाड्या सोबत.
हा हा, तीन गाड्या सोबत.
ए नागे, तुझी कम्पॅरिझनला नाहीच आहे ती गाडी. ह्याची माझी कम्पेअर होऊ शकते, तुझा काय संबंध मध्येच?
तुला काय ओरा पण काय थोडी थोडी सोपी काय भाई, टॉप मॉडेल ओरा पण होय.
<laughs> टॉप मॉडेल असो नाही तर काही असो.
भाई आता कॉल येतोय पण जरा काय म्हणते बघतो भाई.
कॉफी घ्या.
असं फोटो सेशन चाललेलं आहे व्यवस्थितपणे आणि भाई बघू शकता इथं फोटो काढतायत,
मागं थांब, ये पुढं.
ठीक आहे. आणि हे आपले भाई पण आलेले तिकडे. भाई विषय आहे सगळा जबरदस्त विषय आहे. जबरदस्त. पूजा वगैरे चाललेली, ही गाडी आहे विशालची, ठीक आहे. पूजा वगैरे चाललेली मस्तपैकी आणि भाई इथे मस्तपैकी आपलं शूटिंग वगैरे करतायत. हां, आपल्याला उद्या किती वाजता निघायचं आहे?
5 वाजता, 5.
5 वाजता. 5.
ठीक आहे, ताटात ठेवायचं का?
हा देते मी मागं.
आपला आवडता पदार्थ आलेला आहे, प्रसाद आधी आपण करणार आहेत आणि मग नंतर पुढचं प्रोसेस. मित्रांनो आत्ताच आपलं झालेलं आहे सगळं, गाडीची डिलिव्हरी वगैरे आपण घेतलेली आहे. आणि ॲक्च्युली गाडी कसं आहे आता उद्या घेणार आहे विशाल, कारण नंबर प्लेट आलेली नाही आणि RTO करून मग ती घेऊन आपण ते विशाल उद्या गावाकडे येणार आहे, त्यावेळेस तर तुम्हाला एकदा परत जर भेट झाली तर दाखवेलच त्याच्यासोबत. पण आत्ता तर आपण आता चाललो आहे, आदेशने गाडी आणली होती तर आदेशच्या गाडीत बसून आपण आता निघालेलो आहोत. आपलं सगळं झालेलं आहे, इथली प्रोसेस वगैरे डॉक्युमेंटेशन वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहे मस्तपैकी. आता बघूया काय प्लॅन आहे काय नाही काय माहीत नाही. तर रूमवर जायचा असा प्लॅन आहे, पण let's see काय होतंय ते. चलो.
तर मित्रांनो, आपण आत्ताच आदेशच्या रूमच्या तिथे आलेलो आहे आणि मस्त नारळ खातो आपण. आदेश गाडी लावतो. आपण आता जाणार रूमवर, माझ्या रूमवर जाऊन बॅग घेणार आहेत आणि परत येणार आहेत माघारी, कारण उद्या सकाळी आपल्याला आदेशला आपल्याला गावाकडे जायचं. ॲक्च्युली बॅग येतानाच घेऊन येणार होतो मी, पण ऑफिसचं काम वगैरे होतं त्यामुळं बॅग आवरणच नाही झालं. हो झाले झाले, पुढचं इकडचं ताक, इकडचं ताक असं कर. तर बॅग वगैरे आवरणं झालं नाही, त्यामुळे सगळं वेळ तर यातच गेला माझा, म्हणजे काम वगैरे होतं ऑफिसचं. त्यानंतर मग 5-5:30ला मी आलो, आम्ही सगळं इथलं काम वगैरे आवरलं. मग आता मी परत रूमवर चाललो आहे, बॅग वगैरे आवरेल, बॅग घेऊन येईल. उद्या सकाळी उठून आम्ही 5 वाजता निघणार आहोत. तर उद्याचा व्लॉग पण भारी असणार आहे, कारण मजा येणार आहे उद्या पण. तर बघूया कसं आहे सगळं काय आहे आणि मजा येणार आहे, म्हणजे जबरदस्त मजा. आणि पार्टीचा जो प्लॅन होता तो जरा पोस्टपोन झालेला आहे आमचा. तर बघूयात गावाकडून आल्यानंतर आम्ही करणार असं ठरवलं आहे, कारण आज कसं खाणार नव्हते बरेच जण, बाकी नॉनव्हेज वगैरे, त्यामुळे जरा थोडंसं कॅन्सल केलेलं आहे आम्ही. Let's see पुढे जाऊन कधी भेटतोय प्लॅन करायला, तर तसं आपण प्लॅन करणार आहोत नक्कीच, नाही का. तर बघूयात काय विषय येतो पुढे. आज वसुबारस आहे, त्यानिमित्त इथं गाईचं वगैरे पूजन केलं जात आहे, बघू शकता. तर मित्रांनो, आपलं सगळं आवरून वगैरे झालेलं आहे आता. आणि जसं आपण म्हटलं होतं की आपण आता रूमवर आलो, सगळं आवरलं वगैरे, आणि आता आपण चाललो परत आदेशच्या रूमवर. आता आपण मुक्काम तिकडेच करणार आहेत आणि सकाळी आपल्याला निघायचं लवकरच, म्हणजे 5 वाजता निघायचं आहे. बघूयात, पण मला नाही वाटत 5 वाजता निघणं होईल, पण 4 वाजता वगैरे निघूयात आपण. आणि असं मस्तपैकी सगळं बेड वगैरे आवरून ठेवलं. आता एक दिवस मस्तपैकी घरी एन्जॉय करायचा दिवाळीचा. आणि बाकी बघूयात काय आता. इकडे तुम्हाला दाखवतो एक, हे बघा कोण बसले बघा इकडे. इकडे मस्तपैकी सुयोग भाऊ असं छानपैकी काम करत बसलेले आहेत. सुयोग भाऊ, तुम्ही कधी जाणार घरी? तुम्ही कधी चालले आहात घरी? हां, कारने चाललाय? ओके, तर सुयोग भाऊ कारने घरी चाललेले आहेत आणि मी तर सुयोग भाऊ निघालो आता. मी उद्या सकाळी जाईन मित्रासोबत. आत्ता मी मित्राकडे चाललोय झोपायला. तर असं आहे मित्रांनो, तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर दिवाळी आजपासून सुरू झालेलीच आहे, वसुबारस होती आज आणि हे सगळं होतं. तर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. असाच एन्जॉय करा दिवाळी मस्तपैकी आणि भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.